त्याला थोडंसं बाहेरचं देवाचं कळतं. ज्यावेळेस मी या नवीन ऑफिसला आलो तिथपासून माझे म्हणजे अधोगती चालू म्हणतात ना त्या टाईपमध्ये चालू झाली. मला वाटलं तुला आता जे सिम्पटम दिसतात की ते हार्ट अटॅकचे चान्सेस आहे, तुला पुढच्या दहा मिनिटात किंवा पाच मिनिटात हार्ट अटॅक येऊ शकतो. म्हणजे असं वाटलं की मला दोन मिनिटात आता हार्ट अटॅक येईल. बिल्डिंगमध्ये मला काहीतरी दिसलंय म्हटलं, म्हटलं मलाही दिसलंय, पण मला वाटलं तो भास असेल माझा. म्हटलं तो तुझा भास नाही, ते खरं आहे म्हटलं. म्हटलं तू जे एंट्री करायचं ना जिथनं आपण, तिथं ती बाई बसलेली असायची म्हटले, ती मला दिसली म्हटलं ऑफिसच्या पार्किंगमध्ये, ती समोर दिसली अशी मला म्हटली. ते एका कोपऱ्यात बसली होती म्हटली बाई, मोठा टिक्का असा होता तिच्या डो कपाळावरती, बस एवढंच सांगितलं, बाकी काय नाही सांगितलं. केस सोडलेले होते म्हटले, एवढंच. तो वाचला म्हटले त्यातनं सगळ्यातनं. आणि त्या नवरा बायकोची भांडणही होती, त्या बायकोनं जाळून घेतलं होतं. आणि मला मध्यंतरी असं वाटतं की मी आत्महत्या करू आता, माझ्याकडे काहीच राहिलं नाहीये, त्या बिल्डिंगमध्ये कोणी नाहीये आणि कोणी जात नाही तिथं.
नमस्कार सर.
नमस्कार सर, धीरज धर्मा कांबळे सर माझं नाव.
काय नाव सर आपलं? ओके.
हो, मी पुण्यातला आहे सर.
कुठल्या सर मूळचे आपण? पुण्याचे.
हो
कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
सर, मी तुमचा जो चॅनल आहे तुमचा त्याच्यावरती ऑनलाईन तुम्हाला मी संपर्क केला आहे.
हं. ओके. काय घटना घडली होती सर आपली?
हो सर. सर माझी जी घटना आहे ना ती माझ्या ऑफिसची आहे पुण्यातल्या.
हं, हं.
माझं मुळगाव पुण्यातलं दापोडी गाव आहे माझं.
हं.
तर माझं ऑफिस आहे माझं बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचं.
हं.
तर मध्यंतरी काय आलं की माझं ऑफिस शिफ्ट केलं होतं मी दापोडीतून फुगेवाडी एरियामध्ये, डिस्टन्स खूप जवळचाच आहे माझा.
हं. हं.
ऑफिस शिफ्ट वगैरे केलं. ऑफिस शिफ्टिंगच्या वेळेस ज्यावेळेस मी ऑफिस घ्यायला गेलो होतो त्यांच्याकडे, तर बिल्डिंगमध्ये पूर्ण एक तीन फ्लोअरची बिल्डिंग आहे ती. त्या तीन फ्लोअरमध्ये फक्त एकच फ्लोअर चालू होता, सेकंड नंबरचा. फर्स्ट फ्लोअर बंद आणि थर्ड फ्लोअरही बंद होता. तर थर्ड फ्लोअरच्या ऑफिसला मी मागितलं की सर मला ऑफिस पाहिजे तुमच्याकडे, माझा असा असा बिझनेस आहे म्हणून. म्हणजे ठीक आहे सर, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तुम्हाला ऑफिस वगैरे देतो, असं त्यांचं बोलणं वगैरे झालं आमचं. तर मी त्यांना विचारलं त्यावेळेस की सर तुम्ही मला फर्स्ट फ्लोअरचं ऑफिस देऊ शकता का? तर ते म्हटले सर फर्स्ट फ्लोअरचं ऑफिस देऊ नाही शकत, कारण की ते ऑफिस बंदच आहे आम्ही आणि ते देत कोणालाही देत नाही आहे. म्हणजे ठीक आहे सर. आणि ते ऑफिस रेंटेड आहे मला असं सिक्युरिटी गार्डने सांगितलं होतं त्यावेळेस. मी म्हटलं ठीक आहे सर, रेंटेड असेल तर आता बोलू शकत नाही ना आपण की तुम्ही आम्हाला द्या किंवा काही. तर मी ऑफिस घेतल्यानंतर थर्ड फ्लोअरचं माझं ऑफिस होतं. थर्ड फ्लोअरचं ऑफिस मी फायनल वगैरे केलं आणि ज्यावेळेस मी ऑफिस चेक करायला किंवा बघायला गेलो होतो त्यावेळेस ऑफिसमध्ये पूर्ण मटेरियल तसंच होतं. जो म्हणजे आधी माझ्या जे असतील त्यांनी ते ऑफिस ॲज it is सगळं ठेवून गेले होते.
हं.
ऑफिस शिफ्ट वगैरे सगळं झालं, सगळं झालं माझं. पूजा वगैरे केली आम्ही, ऑफिसमध्ये जायला चालू चालू केलं. आणि माझ्या ऑफिसला एक मॅडम होत्या, तर त्या ऑफिसला त्याच सगळं ऑफिस बघायचं माझं.
हं.
आणि माझं बिझनेस असल्यामुळे बाहेर असायचो सारखं मी, की कन्स्ट्रक्शन लाईन आणि प्लॉटिंग हे दोन्ही बघायचो मी.
हं, हं.
तर बाहेर गेल्यामुळे मॅडम ऑफिसला एकटंच असायच्या.
हं.
ऑफिसमध्ये माझ्या ऑफिसमध्ये कसं होतं की सर ऑफिसला माझे रेलचेल कमी असायची, म्हणजे जाणं कमी असायचं, म्हणजे दिवसातनं मी एकदा किंवा दोनदा जायचो तिथे. असंच एक महिनाभर आमचा तिथे गेला. एक महिन्यानंतर काय झालं की त्या ठिकाणी माझ्या ऑफिसची जी लाईट आहे, ऑफिसची लाईट ऑटोमॅटिक बंद झाली. म्हणजे लाईट बिल भरलं आणि एम एस सी बी वाल्यांना पण मी कंप्लेंट केली की बाबा लाईट बंद का होती आमची सारखी?
हं.
तर ते म्हटले सर लाईट तर चालू आहे तुमची.
एक दिवशी मी स्वतः जाऊन चेक केलं तर एम एस सी बीचा जो आपला हे असतो ना, काय आपण त्याला म्हणतो फ्यूज, फ्यूजच गायब होता तिथला, फक्त माझा असा, बाकी सगळ्यांचे फ्यूज ॲज it is आहे तसेच होते.
कर्मचारी. अच्छा, फ्यूज. हं.
मी त्यांना सिक्युरिटी गार्डला पण विचारलं की बाबा हा इथला फ्यूज गायब आहे, असं काय याला कारण आहे? ते म्हटलं सर फ्यूजचा तुमचा काल पण होता, आता माहित नाही कुठे गेला फ्यूज. म्हटलं सर मग हे नवीन आणून द्या ना. मग मी नवीन आणून फ्यूज लावला तिथे.
हं, हं.
एम एस सी बीचं बिल तर माझं क्लिअर आहे, काही प्रॉब्लेम नाही, काही नाही, काही नाही. लाईट तिथं नव्हतीच. मग मिनिमम मी तिथं तीन महिने काढले, तीनही महिने ऑफिस लाईट नव्हती.
हं.
हे असे दिवस चालू झाले. चौथ्या महिन्यामध्ये माझा मित्र आहे, तो बाहेरगावी गेला होता, तो आला तिथे माझ्या ऑफिसला भेटायला. आणि ऑफिसला भेटायला म्हटलं भाऊ लाईट नाही ऑफिसला, काय झालं नक्की? म्हटलं अरे असं बघ तीन महिने झालं लाईट बिल भरतोय आणि ऑफिसला लक्ष द्यायला मलाही वेळ नाही, म्हटलं ऑफिसला लाईटच राहत नाही. तो म्हटलं ठीक आहे मी चेक करतो. म्हटलं ठीक आहे, म्हणजे तू चेक कर म्हटलं. त्यांनी चेक वगैरे केलं, एम एस सी वाला त्यांनी इलेक्ट्रिशियन बोलून घेतला, लाईट चालू केली. आणि लाईट चालू केल्यानंतर त्याला थोडंसं बाहेरचं देवाचं कळतं, म्हणजे त्याला थोडंसं जाणवतं.
हं.
तो म्हटलं भाऊ एक काम करू आपण, तो मुस्लिम आहे, त्यांनी तिथं आल्यानंतर माझ्या ऑफिसला त्यांनी ते त्याचं थोडंसं पढाई चालू केलं आणि आपण देवाची थोडीशी पढाई करू, लोबान सोडू आणि आपलं काम चालू करू. म्हणजे ठीक आहे चालतंय, काही प्रॉब्लेम नाही म्हटलं. तो आल्यानंतर त्यांनी लोबान वगैरे देवाचं लोबान वगैरे दिलं आणि पढाई थोडीशी त्यांनी वाचली. ज्या दिवशी त्यांनी पढाई वाचली त्या दिवशी थोडासा मला त्रास चालू व्हायला लागला. त्रास म्हणजे काय की माझं डोकं जड झालं आणि डोकं माझं एवढं कधी जड नव्हतं होत.
हं.
आणि मी त्याला सांगतोय की अरे बाबा मला आज हे मला होत नाहीये म्हटलं, मला त्रास होतोय खूप. तर मला वाटलं ठीक आहे बाबा, म्हटलं आपण लोबान सोडू, लाईट आता सगळं व्यवस्थित होईल तुझं, धंदा पाणी आपला थोडासा पीक पकडेल.
हं.
ठीक आहे म्हटलं त्याला चालेल. आम्ही बाहेर पडायला लागलो ऑफिसमधून. बाहेरमध्ये ऑफिसमध्ये एक रात्रीचे साडेनऊ दहा वाजले असतील. तर मी ऑफिसच्या गेटमधनं बाहेर आलो सगळेजण आम्ही, आणि मी ऑफिस लॉक करायला मी पुढे आहे सगळ्यात पुढे आणि पाठीमागे सगळे माझ्या. तर मला त्यावेळेस पहिले त्याची झलक दिसली की असं आपण म्हणतो ना मूवीमध्ये बघतो आपण, असं धुरातनं तोंड कोणाचं आपल्या तोंडापुढे येतं समोर एकदम अचानक, तसं माझ्या तोंडापुढं असं एक तोंड आलं.
हं.
त्यांना म्हटलं आज मला इथं दिसला काहीतरी. तो म्हटला काय नाही म्हटला, धुराचा हे सोडून देतो म्हटलं.
हे सगळं तुमच्या ऑफिसमध्ये सुरू होतं.
हो ऑफिसमध्ये चालू होतं माझ्या हे सगळं रात्री दहा वाजता सर.
आणि हे किती वाजता सुरू होतं? ओके.
हो म्हणजे ऍक्च्युली आम्ही त्या दिवशी पाऊस असल्यामुळे सगळं ऑफिसलाच थांबलो होतो.
हं.
ऑफिसला बाहेर पाऊस चालू होता आणि ऑफिसमध्ये कामही चालू होतं माझं. आणि माझं ते ऑफिसला येण्याआधी माझं दुसरं ऑफिस होतं पहिलं दापोडीतलं, तिथं माझं एकदम पूर्ण सगळं म्हणजे पूर्ण सेट होतं. मला कशाचीच कमी होती, कामाची कमी नव्हती ना कशाचीच कमी नव्हती. ज्यावेळेस मी या नवीन ऑफिसला आलो तिथपासून माझे म्हणजे अधोगती चालू म्हणतात ना त्या टाईपमध्ये चालू झाली.
हं.
हे आलं इथपर्यंत आपण आत्ता लोबन वगैरे सोडलं, ठीक आहे. लोबन सोडलं, ते मला दिसले आकृती वगैरे सगळं ठीक आहे. त्याच्यानंतर मला त्रास चालू झाला.
कधी डोकं दुख, कधी अंग जड हो, असे माझे त्रास चालू झाले.
ते लोबन सोडलं म्हणजे नेमकं काय? थोडं प्रेक्षकांना मोकळ्या भाषेत.
लोबान म्हणजे सर कसं आहे की जसं तुम्ही दर्ग्यात जाता ना, तर देवाला आपण संध्याकाळच्या आरतीला आपण एक धूप टाईप असतं, ते धूप टाईपमध्ये ते धूप कोळशामध्ये गरम करून त्यामध्ये टाकतात ते, तर त्याचा सुगंध सुटतो.
हं. धूप. हं. हं.
म्हणजे थोडक्यात अगरबत्ती टाईपच ते.
आणि त्याचा धूर निर्माण होतो.
हो राईट, धूर निर्माण होतो. तर धुरामध्ये जे असं असं म्हणतात की त्याच्यामध्ये काही असेल किंवा जे काही असेल ते निघून जातं म्हणून म्हणून ते टाकलं होतं.
हं.
आणि
तो धूर जिथे-जिथे जाईल तिथे.
हो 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 राईट, ते देवाचं धूर असं असं म्हणतात की देवापासून तयार झालेलं आहे ते.
हं. हं.
म्हणजे देवा देवाला आपण त्याचीच हे करतो. म्हणजे तुम्ही आता साईबाबा मंदिरात गेला असाल तुम्ही शिर्डीला, तर तिथं पण तुम्हाला लोबान बघायला मिळेल.
हं.
आणि तुम्ही जेवढ्याही दर्गा आहेत त्या प्रत्येक दर्ग्याला तुम्हाला ते बघायला मिळतो. तसंच
मग तुम्हाला त्या धुरामध्ये चेहरा दिसला.
ती आकृती दिसली मला, म्हणजे ती आकृती माझ्याकडे नाही, जसं काय मला हे करते, घाबरवण्याचा प्रयत्न करते.
अच्छा. हं, हं.
तर ते झालं. ते झाल्यानंतर असे दिवस घेत राह जात राहिले. आम्हाला काय लक्ष नाही, मी माझ्या कामाच्या गडबडीत, माझा लोड वाढलेला कामाचा, त्यामुळे मी असं सगळी गडबड तिकडे ऑफिसला एकट्या मॅडमच असायच्या माझ्या. तर एक दिवशी मी असं दुपारचं ऑफिसला गेलो, तर मॅडम मला म्हटलं, सर मला ऑफिसचा दरवाजा वाजवल्यागत होता कोणतरी आणि जिन्यातनं कोणतरी वर खाली करत असं जाणवतं.
हं.
मी त्यांना म्हटलं, मॅडम खाली कॉल सेंटर आहे, तर कॉल सेंटरच्या मुली वर खाली करत असतील.
हं.
तर म्हटलं, सर मी बाहेर जाऊन पण बघते आणि मला दिसतच नाही ना म्हटले बाहेर कोणी. मी टेरेसलाही जाऊन बघते तर टेरेसलाही कोणी दिसत नाहीये, किंवा आवाज आला तर मी ऑफिसचा दरवाजा खोलून बघते, तिथं पण कोणी दिसत नाहीये.
हं, हं.
त्यांनी मला असं चार पाच, मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, म्हटलं काय नसेल, म्हटलं इथल्याच मुली असतील त्या. मी सोडून दिला विषय त्यावेळेस. पण हेच असंच कंटिन्यू चालत राहिलं चालत राहिलं. आणि एक दिवशी मी साईडवरती गेलो, माझ्या कन्स्ट्रक्शन साईट चालू होत्या. तर कन्स्ट्रक्शन साईडला गेल्यानंतर मला थोडंसं थोडं असं असं वाटायला लागलं की थोडंसं नाही का घाम वगैरे आला, थोडा थकवा जाणवला मला.
हं.
म्हणून मी म्हटलं ऑफिसला जाऊन थोडासा आराम करू आपण आणि परत आपले कामं चालू करू. ऑफिसला पोहोचलो. ऑफिसला एकदा मला छातीमध्ये भरून आलं, म्हणजे असं वाटलं की मला दोन मिनिटात आता हार्ट अटॅक येईल, दोनच मिनिटात.
हं.
तर त्या ऑफिसच्या मॅडम होत्या, त्यांनी मला रिक्षा केली आणि हॉस्पिटलला घेऊन आले माझ्या फॅमिली डॉक्टरकडे.
हं, हं.
फॅमिली डॉक्टरने मला चेक केलं पूर्ण. मला वाटलं तुला आता जे सिम्पटम दिसतात की ते हार्ट अटॅकचे चान्सेस आहे, तुला पुढच्या दहा मिनिटात किंवा पाच मिनिटात हार्ट अटॅक येऊ शकतो.
हं, हं.
म्हणलं सर माझं काहीच नाही म्हटलं, मी नाही म्हटलं असं सांगू शकत नाही म्हटलं कोणाला.
हं.
मग त्यांनी सगळ्या ट्रीटमेंट चालू केल्या माझ्या, पटकन फास्ट मला मशनी वगैरे लावल्या त्यांनी, त्या ई सी जी वगैरे, इंजेक्शन वगैरे पटकन दिले आणि रिपोर्ट काढले. म्हणजे रिपोर्ट तर नॉर्मल आहेत म्हटले तुझे ई सी जी.
हं.
तरी म्हटले आपण सगळ्या म्हणजे ज्या आपल्या हार्टच्या जेवढ्या टेस्ट असतात सगळ्या त्यांनी केल्या, सगळे रिपोर्ट नॉर्मल, काहीच नाही रिपोर्टमध्ये.
हं, हं.
मग त्यांनी मला सोडलं, पण मला त्रास तो कंटिन्यू चालूच होता, छातीमध्ये दुखणे, पाठीमध्ये दुखणे, म्हणजे जो हार्टचा जो प्रॉब्लेम आपल्याला म्हणतात ना, हार्ट अटॅक येण्याचे जे लक्षणं दिसतात ती चालू होती मला.
मी तिथून दुसऱ्या हॉस्पिटलला गेलो, तिथे ई सी जी केलं, सगळं टेस्ट केला, त्याही नॉर्मल. मी तीन ते चार ठिकाणी असा टेस्ट सगळा चेक केला माझ्या बॉडीच्या की बाबा डॉक्टरचं चुकतंय का माझं काय आहे, सगळं टेस्ट नॉर्मल.
हम्म.
मग ते तसं झाल्यानंतर मग मी नंतर थोडंसं मला नॉर्मल झालं, थोडंसं एक दोन तीन दिवस नॉर्मल झाल्यानंतर माझा अजमेरला मी खूप मानतो, अजमेरच्या दर्गाला.
हम्म.
ऑगस्ट ऑगस्ट सप्टेंबरचा महिना असेल, मी अजमेरला गेलो निघून इथून, ऑक्टोबर महिना, राईट, ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबरला मी अजमेरला गेलो.
हम्म.
अजमेरला पोहोचल्यानंतर रात्री साडेनऊ दहाला मी अजमेरला पोहोचलो. अजमेरला पोहोचल्यानंतर थोडं थांबलो आम्ही अजमेरला, जेवण केलं आणि हॉटेलवर झोपलो. मी अजमेरला परत पोहोचल्यापासून तुम्हाला खोटं वाटेल सांगितलं तर, गेल्यापासून मला रक्ताचे जुलाब चालू होते ऑटोमॅटिकली.
हम्म.
काही म्हणजे कारण नाही मला. आता मी असे सांगितलं तर मला लोक काय म्हणतात की तुला मूळव्याधा त्रास होता का?
हम्म.
आता मूळव्याधा त्रास आणि रक्ताचे जुलाब याच्यामध्ये मला जाणवतं ना की बाबा मूळव्याधाचा त्रास असं मला ऑलरेडी होऊन झालं होतं मूळव्याध, तर मला माहिती आहे की त्रास काय असतो मूळव्याधाचा, आणि रक्ताचे जुलाब होणे हा वेगळा पार्ट आहे. आणि ते रक्ताचे जुलाब असे होते ना मला, मी अजमेरपासून जोपर्यंत जयपूरला येत नाहीये परत एअरपोर्टला तोपर्यंत माझे जुलाब थांबले नव्हते. ते रक्ताचे जुलाब कंटिन्यू चालू होते. आणि मला फर्स्ट टाइम असं झालं की नाही का काहीतरी असं वेगळं जाणवतंय मला, मला ते थांबूनच येत नव्हतं तिथं दर्ग्यामध्ये.
हम्म.
मी गेलो, फक्त पाया पडलो, बाहेर पडलो सकाळीच. मग मला ते दर्ग्यात जाऊन देतच नव्हतं. दर्ग्याच्या गेटवर गेले की मला पोटात गड काहीतरी व्हायचं, मी परत हॉटेलला यायचो बाथरूमला. असं खूप वेळा झालं माझं. मी आता तिथं सांगितलं नाही त्यांना, जुलाब वगैरे झाले. तिथनं मग पुण्यामध्ये आलो मी. पुण्यामध्ये आल्यानंतर मला वाटतं ऑक्टोबर हिटमध्येच, ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरचा महिना चालू होता, आम्ही ऑफिस शिफ्टिंगचा ठरवलं तिथून. मग सगळं झालं वगैरे बोलणं, तो आया जो माझा मित्र तुम्हाला सांगितला, तो म्हटलं आपण भाऊ आपण ऑफिस शिफ्ट करू आणि तू हे करू. म्हणजे ठीक आहे. मी दुसऱ्या दिवशी सकाळी कॅमेरा, सीसीटीव्ही कॅमेरा होता ऑफिसला, त्याला बोलून घेतला की बाबा तू ऑफिसचे कॅमेरे सगळे काढून एका जागी ठेव. म्हटलं ठीक आहे सर, ठेवतो म्हटलं कॅमेरे. त्यांनी कॅमेरे काढले वगैरे सगळे. आता खरं इथनं म्हणजे थोडंसं इंटरेस्टिंग आहे, कारण की इथूनच मला ते थोडंसं त्यांनी त्याचं सगळं दाखवायला चालू केले.
हम्म.
तर तिथं तो आल्यानंतर माझ्या ऑफिसचे दोन पार्ट होते, एक या साईड राईट साईडला आणि एक लेफ्ट साईडला. तर लेफ्ट साईडचा जो पार्ट आहे तिथं ऑफिसला कोणीच नव्हतं. पार्टिशन, माझ्या ऑफिसकडनं पार्टिशन होतं आणि समोरचं ऑफिस बंद होतं, त्याला चावी वगैरे म्हणजे बाहेरून लॉक होतं सगळं ते.
हम्म.
मग त्यांनी जो चावी जो ह्याच्यावाला आहे कॅमेरावाला, तो म्हटलं सर मी स्मार्ट लॉक लावतो म्हटलं सगळीकडे. म्हणजे ठीक आहे सर, ते समोरचं ऑफिस खोला म्हटलं, तिथं आपला जो मटेरियल म्हटलं कॅमेराचं ते सगळं काढा. ते काढल्यानंतर आपण काय करू, सगळं सामान शिफ्ट करून तुम्ही नवीन ऑफिसला शिफ्ट करा. ठीक आहे ना, डन म्हटलं, काही प्रॉब्लेम नाहीये. तो त्या ऑफिसला गेला. आता ऑफिसचं नॉर्मली तुम्हाला माहिती आहे, आपण लॉक खोललं, जे आपलं नॉर्मल लॉक असतो, आपण लॅच असतो, तो तीन खटक्यामध्ये उघडतो. त्याने मला करून दाखवलं. तो कमीत कमी अर्धा तास त्या लॅचला खेळत होता. तो माझ्याकडे आला, म्हटलं सर समोरचं लॅच खोलत नाहीये. म्हटलं सर काहीतरी चुकतंय तुमचं, म्हटलं मी खोलतो, द्या इकडे चावी. मी गेलो, मी खोललं तीन वेळा. आता तुम्हाला त्यांनी खटके करून दाखवलं, एक दोन तीन, नाही उघडलं. मी पण त्याला म्हटलं सर एक दोन तीन नाही उघडत, धक्का देतो आम्ही दोघं जण, तरी दरवाजा खुला ना तो.
म्हणजे ठीक आहे सर म्हटलं. तो मला म्हणतोय आतमधनं दरवाजा कोणी धरलाय. मी त्याला म्हणतो आतमध्ये कोण आहे, आपण दोघं तर इथेच आहे समोर, आतमध्ये कोण जाणार आहे, आणि जर गेलं तर आपल्याला दिसेल ना म्हटलं, तुम्ही पण इथंच आहे मी पण इथंच आहे.
हं. हं.
नाही म्हटलं सर आतनं दरवाजा कोणी धरलाय म्हटलं. म्हटलं काही नाही असेल म्हटलं, ते लॉक झाला असेल, अडकला असेल कशाने, नाही उघडत ते, हा जाम झाला असेल त्याला म्हटलं मी.
हं. जॅम झाला असेल.
आम्ही संध्याकाळी झालं एक, हा टायमिंग सहा साडेसहाच्या दरम्यानचा टायमिंग, साडेसहाला तो निघून गेला.
हं.
आम्ही नऊ जो सिक्युरिटी गार्ड आहे त्याला आम्ही सांगितलं होतं आम्ही रात्री सामान शिफ्टिंग करणार आहे दुसऱ्या नवीन ऑफिसला. ते ऑफिस सोडायचं आम्ही ठरवलं.
हं.
या तिथं झालं कसं, मला त्रास व्हायला लागला, बिझनेस माझा लो झाला, म्हणजे बिझनेसमध्ये प्रत्येक फटक्यावर फटका खात चाललो, तब्येत बिघडली माझी.
हं. हं.
त्यामुळे आम्ही मग ठरवलं की आता ऑफिस शिफ्ट करू आणि दुसरीकडे जाऊ. आणि माझ्याकडे जे येणारे कस्टमर आहेत त्यांनी मला सांगितलं की बाबा तू ऑफिस लवकर शिफ्ट कर. हे दोन माझ्याकडे म्हणजे माझे महत्वाचे कस्टमर होते, त्यांनी तू ऑफिसला राहू नको, कारण की ऑफिसला राहणं म्हणजे असं म्हणतो ना बिझनेससाठी असं व्यवस्थित ऑफिस नाही, तू शिफ्टिंग कर.
एन्व्हायर्नमेंट. हं.
येस. आणि मी ते म्हटलं ठीक आहे, सगळ्यांचं आता ऐकावं लागतं कारण ज्येष्ठ माणसं त्यांचं ऐकावंच लागतं आपल्याला. त्यांचं ऐकलं मी आणि ऑफिस शिफ्टिंगसाठी चालू केलं, प्रयत्न चालू केले ऑफिस शोधायला. तर मला एक ऑफिस भेटलं. तर ऑफिस भेटल्यानंतर मी ऑफिस शिफ्टिंगला सांगितलं मुलांना की बाबा रात्री आपल्याला ऑफिस शिफ्ट करायचं आहे, ऑफिसमध्ये जेवढं मटेरियल आपण सगळं घेऊन जायचं आहे. ठीक आहे म्हटलं सर, काही प्रॉब्लेम नाही. रात्री दहा वाजता मी ऑफिस शिफ्टिंगला पोहोचलो तिथे. रात्री दहाला पोहोचल्यानंतर त्या वॉचमॅनला मी सांगितलं की काका मला चावी द्या म्हटलं, मला ऑफिस शिफ्ट करायचं आहे. तो म्हटलं एवढ्या रात्री कशाला आलात तुम्ही?
हं.
म्हटलं काय आता ऑफिस शिफ्ट करायचं म्हटलं, पोरं आत्ताच मिळणार आहे, सकाळचं कोण नाही मिळत म्हटलं. म्हणा ठीक आहे ना, ही घे चावी. म्हटलं तुम्ही चला ना. नाही म्हटलं तुम्ही जावा वरती, मी नंतर येतो. मग ठीक आहे म्हटलं. आम्ही सगळेजण वरती गेलो. तो तो दरवाजा तसाच बंद, आपला दरवाजा मी ऑफिसचा खोलला. ऑफिसचा दरवाजा खोलल्यानंतर आम्ही सगळं सामान शिफ्ट केलं.
हं.
पहिले सोपे होते मोठे. आता ऑक्टोबरमध्ये संध्याकाळी थंडी वाजेल आपल्याला, ऑक्टोबर हिटमध्ये पुण्यामध्ये, ऑक्टोबर हिटमध्ये, आणि त्यातमध्ये पावसाळाही नव्हता, मागच्या दोन वर्षाखालची गोष्ट आहे, पाऊस पण होता त्यावेळी जास्त.
हं. हं. हं.
आम्ही सोफे सगळे वरती घेतले टेरेसवरती. रात्री साडेनऊ दहाच्या टायमिंग सांगतो तुम्हाला मी, आम्हाला थंडी भरून आली होती तिथं टेरेसवरती सगळ्या जणांना, मला एकट्यालाच नाही, आम्ही जेवढे सात आठ जण सगळ्यांना थंडी भरून आली, खूप थंडी.
हं. हं.
खाली आलं तर गरम व्हायचं, वर गेलं की थंडी वाजायची टेरेसवरती.
टेरेसवर.
मग सगळं सामान आम्ही सोफे वरून खाली सगळे सोडले आम्ही. ऑफिस सोडल्यानंतर बाकीचं सगळं सामान, छोटं मोठं सामान आम्ही खाली पाठवायला चालू केलं. मग सामान सा पाठवल्यानंतर त्या काकांना वरती बोलवलं. हां, काकांना वर बोलवलं, दरवाजा खोलायचा होता म्हणून.
हं.
त्याच्या आधी जो माझा मित्र आहे त्यांचा चावीचा बिझनेस आहे, म्हणजे ते चाव्याच बनवतात, तर त्याचा भाऊ पण तिथं आला होता, मोठा भाऊ आणि बारका भाऊ असे दोघं आले होते.
हं, हं. हं.
मी त्यालाही सांगितलं, भाऊ दरवाजा खोल म्हटलं, हा दरवाजा खुलत नाहीये.
त्यांनी पण ट्राय केलं, त्यालाही नाही खोलला दरवाजा तो.
हं.
त्यांनी पण खूप वेळ ट्राय केला, म्हटलं भाऊ नाही खोलत दरवाजा, लॉक झाला असेल किंवा अडकला असेल किंवा जाम झाला असेल. त्यांनी पण नाही खोलला दरवाजा. मग तो जो वॉचमॅन होता त्यांनी तो शेवटी दरवाजा खोलला आणि त्यांनी दरवाजा खोलून आतमध्ये नाही गेला तो, फक्त दरवाजा आम्हाला ओपन केला आणि खाली निघून गेला लगेच.
हं. त्याला कसं खुललं मग?
काय माहिती, ते त्यालाच माहिती त्याला कसं काय उघडलं. कारण आम्ही सगळ्यांनी ट्राय केलं होतं आणि सगळ्यांची ताकद तरी आता मला नाही उघडणार, तुम्हाला तर उघडेल, तुम्हाला उघडणार, बरं चावीवाल्याला उघडणार नाही असं शक्य आहे का?
हं. तेच मग वॉचमॅनने कसं खोलला?
तेच कळलं नाही. त्यांनी तो दरवाजा खोलून दिला आणि तो आतमध्ये नाही गेला, बाहेरूनच त्यांनी दरवाजा खोलून निघून गेला खाली.
हं, हं.
मग आम्ही ऑफिसचं सामान शिफ्ट वगैरे केलं. सर याच्यामध्ये गोष्ट राहिली, तुम्हाला सांगायचं राहिलं मेन.
हं, हं.
ज्यावेळेस रात्री दहा वाजता आम्ही ऑफिसला गेलो ना, मी दरवाजा खोलला पहिला. आणि माझं ऑफिसचं कसं होतं की पहिलं केबिन माझं रिसेप्शन, राईट साईडला वेटिंग रूम आणि समोर माझं केबिन होतं.
हं.
तर रात्री दहा वाजता जेव्हा मी ऑफिसमध्ये एंट्री केली पहिल्यांदा, त्यावेळेस मला असं एखादं असं नाही का आपण उठून चालत गेलेला माणूस, असं मला जाणवलं ते.
हं. हं, हं.
पण मी त्यावेळेस इग्नोर केलं ते. म्हटलं गाडीच्या हायवेला ऑफिस आहे, गाडीचा उजेड वगैरे पडला असेल, लाईट असं नाही का उजेड पडून मध्ये निघून गेला असेल, तर ते मी इग्नोर केलं.
हं.
आणि ज्या वेळेस ते ऑफिस त्यांनी उघडलं, आम्ही सगळं सामान शिफ्ट केलं. बिल्डिंगमध्ये मी आणि माझा मित्र आम्ही दोघं जण वरती टेरेसवरती, आम्ही दोघं जण खाली आलो.
हं, हं.
मी म्हटलं इकडचं जे सामान राहिलं ते मी शिफ्ट अजून काय काय घ्यायचं ते बघतो. आणि तो समोरच्या ऑफिसमध्ये गेला तिकडेच.
हं.
तो तिकडे गेला की तो पळत आला, म्हटला भाऊ चला पटकन खाली, म्हटला थांबू नको म्हटलं इथं. म्हटलं काय झालं? तू म्हटलं खाली चल पहिल्या बिल्डिंगच्या, आपण नंतर तुला सगळं सांगतो. म्हटलं काय झालं ते. आम्ही दोघं एकत्र खाली आलो, लहानपणीचे मित्र आम्ही.
हं.
तो म्हटलं तुला मला काहीतरी गोष्ट सांगायची. म्हटलं काय?
हं, हं.
म्हटलं मी पण तुला एक गोष्ट सांगतो. म्हटलं आधी तू सांग. म्हटलं बिल्डिंगमध्ये मला काहीतरी दिसलंय. म्हटलं म्हटलं मलाही दिसलंय, पण मला वाटलं तो भास असेल माझा. म्हटलं तो तुझा भास नाही, ते खरं आहे.
हं.
म्हटलं म्हटलं तू कसं एवढं कर म्हणजे कसं काय बोलू शकतो?
हं.
म्हटलं मी जेव्हा आतमध्ये एंट्री केली ना त्या ऑफिसला, ते ऑफिस ऍक्च्युली पूर्ण अंधार होता तिथे, आणि त्याला लिटरली ती बाई ती उठून चालत चालत दिसली त्याला. त्या ऑफिसचा जे डोर आहे ना तिथं माझ्या चेअर्स होत्या त्या केबिनमध्ये, त्या ऑफिसमध्ये, आणि त्याला ती बाई चालत जाताना दिसली उठून त्या चेअरमधनं त्याला, कारण त्याला ते कळायचं ना बाहेरचं.
हं. त्याला. हं, हं.
तो म्हटलं ती बाई मला माझ्या समोर अशी चालत उठून बाहेर गेली. म्हटलं म्हटलं बरं ठीक आहे, म्हटलं कुणाला काही बोलू नको, म्हटलं दोघांमध्येच ठेव म्हटलं हा विषय, काय बोलू नको, कारण की आपल्याबरोबर मुलं आहेत बाकीचे, ते घाबरतील. तो म्हटलं ठीक आहे. आम्ही त्या वॉचमॅनला बोलवलं. वॉचमॅनला बोलवलं तर म्हटलं काका या बिल्डिंगमध्ये काय आहे का? म्हटलं म्हटलं म्हणजे मला नाही कळलं. म्हटलं असं काय तुम्हाला? तो हसला बघून पहिल्यांदा आमच्याकडे. म्हटलं काय झालं? म्हटलं काका आम्हाला मगाशी असं असं जाणवलं. म्हटलं म्हटलं बाळा आहे, म्हटला तुमच्या एक फ्लोअरला बाई आहे आणि तीच बाई खाली पण येते, म्हणजे फर्स्ट फ्लोअर आणि याला थर्ड फ्लोअरला.
हं.
म्हटलं मग त्यामुळे आम्ही फर्स्ट फ्लोअरचं ऑफिस देत नाहीये, कारण की त्या ऑफिसमध्ये जास्त वावर आहे. त्या ऑफिस त्यांनी लॉकच ठेवलं, ते कोणालाच देत नाहीत. त्या ऑफिसला त्यांच्या काय अमावस्या पौर्णिमेला त्यांची पूजा असते तिथं, पण ते ऑफिस कोणालाच देत नाहीत. मग मी त्यांना विचारलं, मग तुम्ही आम्हाला आधी काय सांगितलं नाही? म्हटलं आता मला वाटलं होतं की तुम्हाला असं काय जाणवेन किंवा त्रास होईल, पण आता झाला ठीक आहे.
तर त्याला आम्ही त्याच्या त्याचं पण विचारलं तर त्यांनी सांगितलं की माझ्या भावाच्या मुली यायच्या तिथे, तर त्याच्या भावाच्या मुलीला पण त्या त्या बाईने कानफटात मारली होती त्या बाईने.
अच्छा.
आणि कानफटात मारून तिथे एक वॉचमॅन होता त्यांच्या आधी, त्याला त्याने गेटच्या बाहेर फेकलं होतं उचलून, तो झोपला होता तिच्या रस्त्यात तर.
हं. हं, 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 हं.
आणि आपल्या बिल्डिंगच्या खालीच सीएनजी सेंटर आहे, सीएनजीचं आपण नाही का गाड्यांचं सीएनजी फिटिंग ते पण आहे, तर त्या मुलाला पण त्या बाईने मारलं होतं.
हं. अक्षरशः मारते ती.
हो, मारती ती डायरेक्टली ती बाई, अजून पण आहे तिथं ती. आणि मी हे त्यांना विचारलं, आता सर लिटरली तुम्ही मला सांगा, एखादं ऑफिस येतं तर माणूस किती दिवस राहू शकतो ऑफिसला, पूर्ण सेटअप असेल तर?
तर त्याच्या कामाच्या प्रकारानुसार.
वर्ष, दोन वर्ष, महिने, सहा महिने.
हं.
त्या बिल्डिंगमध्ये तीन महिन्याच्या महिन्याच्या वर कोणीच थांबत नाही. माझ्या खाली कॉल सेंटर होतं ना, ते दोन महिन्यात मी ते तीन माणसं बघितली, तीन वेळा चेंज झालेलं तिथेच. एखादा बोर्ड लावला, दुसऱ्या दिवशी सोडून गेला माझ्या खालचाच.
हो, हो, हो.
म्हणजे आज बोर्ड लावलाय, दोन दिवस चालू, तिसऱ्या दिवशी ऑफिस बंद.
ह्याच प्रकारामुळे.
आता ते सांग, आपण त्यांच्याशी बोललो, कधी चर्चाच केली नाही गोष्टीवरती. आणि तिथं ऑफिस संध्याकाळी सहाला सगळी बिल्डिंग बंद व्हायची.
हं, हं. हं.
सहाच्या नंतर ऑफिसमध्ये कोणी नसायचं, फक्त आम्ही जर असेल तरच काम, नाहीतर आम्ही पण होतो तिथे.
हं.
हा प्रकार झाला सगळा, काकांशी बोललो वगैरे सगळं झालं आमचं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आता ऑफिसमध्ये मी आणि मॅडम, त्या मॅडमला मला मटेरियल वगैरे शिफ्ट करायचं, उद्या आता देवारा होता आपला ऑफिसचा, गणपतीची मूर्ती वगैरे, बाकी किरकोळ मार्का सामान होतं. मी मॅडमला म्हटलं, मॅडम तुम्ही सामान सगळं शिफ्ट करा, एका बॉक्समध्ये पॅक करा, तोपर्यंत मी गेम खेळतो म्हटलं. गेम खेळत मी माझ्या ऑफिसचा टेबल होता, त्या टेबल खाली झोपून गेलो मी.
हं, हं.
दुसऱ्या दिवशी, दुपारची गोष्ट, बारा एकच्या आसपासची.
हं.
मी झोपलो असतो दुपारी बारा एकला, मला जाणवते आठवते चांगलं. झोपल्यानंतर मला कमीत कमी तीन वेळा कोणीतरी हलवून उठवलं. म्हणजे आपण झोपल्याला असं कसं हलवतो असं पूर्ण, तसं हलवून उठवलं मला तीन वेळा.
हं, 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 हं. तुमची मॅडम असेल मग.
नाही, हाच पुढे सांगतोय ना मी मॅडमला, मी त्यावेळेस मी उठलोच नाही.
हं, हं.
आता माझी झोप एवढी सावध आहे, मला एक दोन आवाज देतो मी लगेच उठतो, एक ते दोन आवाजामध्ये उठतो म्हणजे उठतो लगेच मी. आणि मला हल मला जाणवतंय हा कोणतरी मला हलवतंय म्हणून, पण मी पण नाही लक्ष दिलं नाही त्यांना.
हं.
मग मॅडमने नंतर मला तीन साडेतीनला मॅडमने उठवलं. सर म्हटले चला आपण जेवण करून येऊ. त्यांच्या दोन आवाजामध्ये मी उठलो. त्यांनी मला टेबलच्या बाहेरच आवाज दिले, सर उठा जेवायला जायचंय म्हणून.
हं, हं, हं.
म्हणजे ठीक आहे मॅडम चला म्हटलं जेवायला जाऊ आपण. मी बिल्डिंगच्या खाली आलो माझ्या, आणि बिल्डिंगच्या बाजूलाच हॉटेल एक चांगलं, ते जेवायला बसलो आम्ही.
हं.
जेवण करता करता मॅडमला मी विचारलं हाच प्रश्न की आता जो तुम्ही मला विचारला ना, मी त्यांना तो प्रश्न विचारला की मॅडम म्हटलं तुम्ही मला उठवलं का? म्हटले सर नाही, मी तुम्हाला कशाला आवाज दिला?
हं.
म्हटलं तुम्हाला आत्ता आवाज दिला तुम्ही उठले लगेच.
हं.
म्हटलं मग याच्या आधी तुम्ही मला आलते उठवायला दोन तीन वेळा, तुम्ही मला हात वगैरे लावला का? म्हटलं नाही सर, म्हटले मी समोरच्या ऑफिसमध्ये काम करत होते, त्या समोरच्या ऑफिसमध्ये मी मटेरियल सगळं काढत होते आपलं, जे आपलं तिकडे पाठवायचंय म्हणून.
हं. हं.
मग त्यांनी ते त्यांचं ते काम चालू होतं तिकडे. ते काम चालू असताना मला म्हटलं की मी तुमच्या ऑफिसमध्ये म्हणजे तुमच्याकडे तर काय मी आले नाही तिथं, तुम्ही झोपले होते, मी तुम्हाला झोपून दिलं, मी माझं काम सगळं उरकून घेतलं.
हं.
म्हटलं ठीक आहे. मला वाटलं सर काय झालं? म्हटलं काय नाही मॅडम, तुम्हाला मी नंतर सांगतो काय झालं.
हं, हं.
मग मी खाली आलो. खाली आल्यानंतर माझ्या ऑफिसचं सगळं सामान घेऊन आम्ही म्हणजे नवीन ऑफिसला गेलो, म्हणजे उदाहरणार्थ देवारा वगैरे सगळा.
हं.
तिथं माझ्या काचेचं सामान सगळं होतं सर, म्हणजे काचेचं मध्ये आपलं टेबलवरची काच, ग्लास वगैरे सगळं होत्या.
हं, हं. हं.
आणि देवाऱ्याचं सामान एका बॉक्समध्ये सेपरेट म्हणजे सेपरेट ठेवलं होतं देवाऱ्यामध्ये, त्याच्यामध्ये वेगळं होतं.
वेगळं केलं. हां.
त्याच्यामध्ये अजमेर शरीफची फ्रेम म्हणजे देव दर्गेची फ्रेम होती, मूर्ती होती, लक्ष्मीची मूर्ती, गणपती गणपती फायबरची मूर्ती होती, प्युअर फायबर भरू, या सगळ्या मूर्त्या मी एका बॉक्समध्ये भरल्या होत्या.
हं. हं, हं. हं, हं.
आणि सामान जेव्हा शिफ्टिंग केलं, नवीन ऑफिसला गेलो होता आम्ही, हे ऑफिस बंद केलं आणि नवीन ऑफिसला गेलो.
हं.
नवीन ऑफिसला गेल्यानंतर सर मी जे सामान शिफ्टिंगला होते ना त्यांना सांगितलं सर तो बॉक्स जो देवाचा बॉक्स तो घेऊन वरती या.
हं.
ते म्हणते सर आम्ही नाही आणणार, ते तुमचं तुम्हाला घेऊन जा. म्हणजे ठीक आहे. आम्ही घेऊन बघायला गेलो, त्या मॅडमने बॉक्स उघडून बघितला सर, पूर्ण मूर्त्या भग्न झाल्या होत्या. फायबर फुटे फक्त फेकल्यानंतर तरी, आपटल्यानंतर तरी भरीव मूर्ती होती फायबरची, जे छोटे छोटे तुकडे झाले ते
तिथं भरून मूर्ती होती ना? मजबूत असेल. कसे काय?
आम्हाला आजपर्यंत नाही कळलं ते. आणि मी हे ज्यांना सांगतो ना, आता ज्यांना मूर्तीतलं कळतं मी त्यांनाही सांगितली गोष्ट की माझं फाय भरीव फाय, आणि ज्यांनी माझ्यासाठी मूर्ती घेतली होती म्हणजे तो आर्टिस्टच होता, मूर्त्या बनवतोच होता, तो पण शॉकमध्ये अजून पण.
हं, हं. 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 हं.
तो म्हणतो मूर्ती फुटूच शकत नाही म्हटलं अशी.
पूर्ण आतून बाहेरून भरलेली आहे ना?
हो हो, भरीव मूर्ती, गणपतीची भरीव मूर्ती ती एवढ्या एवढ्या तुकड्यामध्ये शिफ्ट हे झालं, म्हणजे तुकडे तुकडे झाले तिचे.
हं.
अजमेरची फ्रेम माझी ती पण पूर्ण फुटली होती, तुटली होती ती तर. आता मूर्ती ऑटोमॅटिक कसं तुटू शकतं? बरं मी हेच त्या कामगारालाही विचारलं की तुम्ही बाबा बॉक्स कुठे पाडलाय का, काय केलाय का?
हं.
तर ते म्हटले नाही, आम्ही सर जसं आहे तसंच घेऊन आलो आम्ही म्हटले. आणि तो सामान त्यांनी पुढे ड्रायव्हरच्या सीटवर ठेवलं होतं. म्हणजे देवाऱ्यातलं माझं एकही सामान नीट आलं नाही, देवीची मूर्ती आली नाही, गणपतीची मूर्ती आली नाही, आणि जे अजमेर शरीफ होतं तेही आलं नाही नीट, काय त्यातलं काहीच आलं नाही.
हं, हं. हं.
मग नवीन ऑफिसला शिफ्ट चालू केलं, मी नवीन पूजेला सगळ्यांना बोलवलं, माझे जुने कस्टमर.
हं.
तर ते आल्यानंतर त्यातले दोघं जण मी तुम्हाला म्हटलं ना आधी की ऑफिस सोड म्हणा सांगत होते, तर ते आले माझ्याकडे.
हं, हं.
तर त्यांनातलं एक एक लेडीज होती, त्या लेडीजने मला सांगितलं, म्हटली बरं आलं तू ऑफिस सोडलं. म्हटलं असं का म्हटले मावशी? म्हटले तू जे एंट्री करायचं ना जिथनं आपण, तिथं ती बाई बसलेली असायची म्हटले, ती मला दिसली म्हटलं, त्या बाईला ती दिसली
हं. हे त्यांनी पूर्वी नाही सांगितलं.
नाही सांगितलं. ते म्हटले की आम्हाला वाटलं की तुला त्रास देणार नाही म्हटले ते, म्हणजे तुला काही करणारच नाही.
हं, हं.
पण आणि त्यांनी मला हेही सांगितलं सर, माझं आत्ता हे होते मला थोडंसं, माझं आता आपण असं बसलोय ना, माझं केबी माझं इकडे बॉस चेअर आणि समोर कस्टमर बसायचे, तर ती बाई त्यांच्या मागं उभं होती दोघांच्या पण.
हं.
मला जेव्हा सांगत होते ना ते, म्हणजे माझ्या बोलायला आलेत, तर तिला काय वाटलं की हे मला छेडायला आलेत का, की मला इथनं काय यांचं पळायचं प्लॅनिंग वगैरे काय नाही.
हं. हं, हं, हं.
म्हणजे जी मला दिसत होती बाई ती. आणि दुसरा जो होता त्यांनी पण मला हेच सांगितलं. म्हटलं मी गाडी अशी पार्किंग केली ना म्हटलं तुझ्या गाडी ऑफिसच्या पार्किंगमध्ये, ती समोर दिसली अशी मला म्हटली, ते एका कोपऱ्यात बसली होती म्हटली बाई. म्हटलं मग भाऊ तुम्ही मला बोलले का नाही ती गोष्ट त्यावेळेस? म्हटलं आता आम्ही कसं सांगणार म्हटले.
हं, हं.
आणि आम्हाला वाटलं नव्हतं की तुला ती तुला त्रास वगैरे देईन, आणि तिचा वास पण आम्हाला वाटलं खालीच असेल, ती वरती येणार नाही किंवा तुला काही करणार नाही. पण म्हटलं ती बाई माझ्याबरोबर वरती पण आली होती म्हटलं.
त्यांनी त्या बाईचं काय रंगभूषा, वेशभूषा सांगितली?
काही नाही, फक्त सांगितलं व्हाईट साडीमध्ये होते, मोठा टिक्का असा होता तिच्या कपाळावरती, बस एवढंच सांगितलं, बाकी काय नाही सांगितलं. केस सोडलेले होते म्हटले, एवढंच. आणि आपण पण जास्त डीपमध्ये विचारत नाही ना त्यांना, कारण विचारून आपण ते म्हटले की ओढून कशाला घ्यायचं आपल्यावरती, तिने सोडलं ना आपल्या तिथून, जाऊन द्या म्हटलं.
हं.
मग त्यांनीही ते सांगितलं मला, म्हटलं असं असं तिची वेशभूषा आहे. आणि ती ऐकत होती, आपण जे दोघं जे बोलतो ती ऐकत होती. तिला असं वाटलं की तू मला आमच्या आम्हाला जे बोलवलंय ना ते तिच्यासाठी तू बोलवलंय, की तिला इथनं हे करण्यासाठी.
हं. हं. हं.
तुझी पॉवर खूप होती म्हटले, तू वाचला म्हटले त्यातनं सगळ्यातनं. म्हटले तू तू शिवून आलायस म्हटलं डायरेक्टली, त्यानं म्हटले तुला ते घेऊन गेली असती. मग ह्या गोष्टी सगळ्या घडल्यानंतर मी त्या वॉचमॅनला पण विचारलं की नक्की काय विषय काय हा, तर त्याने मला तेव्हा सांगितलं होतं की तिथे एक वराड लग्नाचं ते गायब झालं होतं जुन्या गाडी, आणि त्या नवरा बायकोची भांडणही होती, त्या बायकोन जाळून घेतलं होतं तिथे त्या प्रिमेसेसमध्ये,
हं. हं, हं. त्या बिल्डिंगमध्ये?
हा काम चालू असताना.
काम सुरू असताना.
येस. आणि बाजूला नाला आहे, नाल्यामुळं आणि त्या बाईमुळे ती ती बाई ती असते म्हटलं, ती दिसती जाणवती सगळ्यांना दिसती म्हटले, पण तिला जर कुणी काही छेडलं तर ती सोडत नाही कोणालाच.
हं, हं.
मी तुम्हाला सांगितलं जसं की मला रक्ताचे रक्ताचे जुलाब पण चालू झाले, हार्टचा पण प्रॉब्लेम झाला माझा, आणि बिझनेस पूर्ण लॉसमध्ये गेला होता.
हं.
आणि मला मध्यंतरी असं वाटतं की मी आत्महत्या करू आता, माझ्याकडे काहीच राहिलं नाहीये.
हं.
मी जेव्हा ते ऑफिस सोडलं तिथपासून मी थोडंसं परत आत्ता लाईनवरती आलो आम्ही.
मग ते पुढचं आता काय केलं का ते निवारण?
नाही सर, तिथं काहीच नाही, आत्ता ती बिल्डिंग पूर्ण खालीच आहे, तिथं तर कोणीच नाहीये.
आणि त्या बाईचं निवारण झालंय काय की तसंच आहे अजून?
ते आता आपण परत गेलोच नाही तिथं सर आम्ही बघायला, पण तिथं कोणच नाहीये हे मी गॅरंटीने सांगतो तुम्हाला. ती पूर्ण बिल्डिंग खाली आहे आत्ता, बंद वरचं आणि ऑलरेडी पहिलीही बंदच होती ती, ते मध्यंतरी चालू झाले पण हे किस्से झाले, ती परत बंद पडली.
बंद पडली पूर्ण. हं.
फक्त मला वाटतं तो सीएनजी गॅसवाला तिथं आत्ता आहे, बाकी सगळं बंद आहे. त्या बिल्डिंगमध्ये कोणी नाहीये आणि कोणी जात नाही तिथं. तो फक्त वॉचमॅन तिथं राहतो, वॉचमॅन पण संध्याकाळी सहाच्या नंतर त्या बिल्डिंगमध्ये आत जात नाही, साईडने जातो साईडने येतो.